हॅलो फ्रेंड्स, आपले केस पांढरे व्हायला सुरुवात झाली त्याबरोबरच आपल्याला हे सोल्युशन करून केसांवरती लावायचं आहे. त्यामुळे आपले केस पांढरे होणार नाहीत आणि पांढरे झालेले असतील तर ते काळेसुद्धा होण्यास मदत होणार आहे. अतिशय सुंदर अशी रेमेडी आज आपण पाहणार आहोत आणि यामध्ये खूप जास्त साहित्य नाही आणि बिना केमिकलचं हे जे डाय आहे हे आपण केसांवरती अप्लाय केल्यानंतर खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. आजकाल खूपच लहान वयात हे प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. मुलं असोत किंवा मुली असोत, वयस्कर असोत, प्रत्येकांनाच पांढऱ्या केसांच्या समस्या आहेत आणि या समस्येचं समाधान आज तुम्हाला या रेमेडीनं होणार आहे. अतिशय सुंदर अशी ही रेमेडी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की एकदा ट्राय करा. त्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला काय करायचं, लोखंडी कढई घ्यायची आहे आणि लोखंडी कढईमध्ये आपल्याला घ्यायचा आहे आवळा. तर असा हा आवळा वाळलेला आवळा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश आवळा असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता. तर आता हा आवळा जो आहे हा थोडासा मी घेतलेला आहे आणि आता याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमचे जर केस दाट असतील तर तुम्ही त्या आवळा थोडासा वाढवून घेऊ शकता. आता माझे केस थोडेसे पातळ आहेत त्यामुळं मी माझ्या केसाच्या लेंथनुसार इथं आवळा घेतलेला आहे आणि प्रत्येक घटक तुम्ही थोडासा वाढवून घेऊ शकता. आता हे जे डाय आहे हे आपण तयार करून दोन तीन महिन्यासाठी सुद्धा ठेवू शकता, त्यामुळं इथं थोडंसं जास्त प्रमाण घेतलं तरीही काही हरकत नाही. आता हा आवळा आपल्याला छान थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता नंतर टाकायचा आहे मेथीदाणा. तर मेथीदाणासुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. त्यासाठी आपल्याला मेथीदाण्याचा पॅकसुद्धा करून केसांवरती आपण लावू शकतो किंवा मग पोटातूनसुद्धा मेथीदाणा घेऊ शकतो. पोटातून जरी आपण मेथी घेतली तरीसुद्धा आपल्या केसांवरती खूप सुंदर असा परिणाम होतो. त्यामुळं मेथी आपल्या केसांसाठी, स्किनसाठी आणि आरोग्यासाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे. आता मेथीदाणा घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे कलोंजी पावडर. तर इथं कलोंजी असेल तर तुम्ही कलोंजी घालू शकता किंवा मग कलोंजी पावडर असेल तर कलोंजी पावडरसुद्धा घालू शकता आणि कलोंजीसुद्धा आपले केस मुळापासून काळे करण्यास मदत करतं. कलोंजीचे खूप सारे फायदे आहेत. आपण जेवणामध्ये, स्वयंपाकामध्ये सुद्धा कलोंजीचा वापर करतो. जे इथं घटक घेतलेले आहेत हे घटक अगदी नॅचरल घटक आहेत आणि त्यामुळे आपल्या केसांवरती कोणताही वाईट परिणाम होत नाही. नॅचरल पद्धतीनं आपण हे डाय तयार करणार आहोत. तर इथं कलोंजी पावडर मी घातलेली आहे एक चमचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा कलर जोपर्यंत ब्लॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतत राहायचं आहे. कलोंजीमध्ये फॅटी अमिनो ॲसिड असतं आणि हे केसांना मऊ आणि हेल्दीसुद्धा बनवतं. त्याचबरोबर टक्कल पडलेल्या जागी जर आपण कलोंजीच्या तेलाचा सतत वापर केला तर टक्कलवरती सुद्धा केस येऊ शकतात. इतके सुंदर असा रिझल्ट कलोंजीचा आहे. आता आपण इथं मेथीदाणा सुद्धा घेतलेला आहे. तर मेथीदाणा सुद्धा आपल्या केसांना मजबूत बनवतं आणि आपल्या केसांची ग्रोथ वाढण्यास मदत करतं. त्याचबरोबर आपले केस चमकदार सुद्धा बनवतं. केस गळत असतील, तुटत असतील किंवा मग केसामध्ये कोंडा झालेले असेल तर या सर्व समस्या मेथीदाणा दूर करतो. आणि आवळा पावडर तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, आवळा पावडर आपल्या केसांसाठी किती खूप लाभदायक आहे.
आवळा पावडर रक्त शुद्ध करतं, त्याचबरोबर निरोगी त्वचा ठेवायला सुद्धा होतं, केसांचं आरोग्यसुद्धा सुधारतं. आवळा पावडरचे खूप सारे फायदे आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी आहेत. आवळा पावडर आपण पोटामधून घेतला तरीसुद्धा आपल्या केसांवरती खूप सुंदर असा परिणाम होतो आणि त्याचबरोबर आपले शरीर निरोगी राहतं, त्याचबरोबर केससुद्धा आपले काळेभोर दाट लांब होण्याससुद्धा मदत होते. अकाली केस जर पांढरे होत असतील तर आवळा पावडरच्या नियमित वापराने आपले केस मुळापासून काळे येण्याससुद्धा मदत होते. आता हे संपूर्ण घटक आपले एकदम काळे होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड करण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी याची पावडर तयार करायची आहे. आता हे जे पावडर तयार केलेली आहे हे पावडर आपल्याला एका काचेच्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि जेवढी आपल्याला लागणार आहे तेवढीच आपल्याला एका लोखंडी कढईमध्ये काढून घ्यायची आहे. तीन ते चार चमचे इथं मी हे सोल्युशन घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर दीड कप पाणी इथं मी घालणार आहे आणि उकळून आपल्याला हे पाणी अर्धा कप राहील इथपर्यंत उकळत ठेवायचं आहे. उकळल्यानंतर थोडंसं घट्टसर होतं आणि त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला मध्यम गॅसवरती छान हे शिजवून घ्यायचं आहे. हे सोल्युशन तुम्ही केसांवरती अप्लाय करून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण जे घटक घातलेले आहेत, आवळा घातलेला आहे, मेथीदाणा घातलेला आहे आणि कलोंजी घातलेला आहे आणि हे तिन्हीही घटक आपल्या केसांना काळे करण्याचं काम करत असते. केसांवरती सुंदर अशी चमक येते. आपण बाजारातून मार्केटमधून जे डाय आणतो त्या डायने थोडासा फरक आपल्या केसांवरती येतो आणि तोही तात्पुरता. पण हे जे डाय आपण केसांवरती लावली तर याच्याने खूप काळासाठी, खूप दिवसासाठी आपल्या केसांवरती चमक तशीच राहते आणि त्याचबरोबर केस आपले हळूहळू मुळापासून काळे होण्यास मदत होते. आपल्या केसांना कोणतंही इन्फेक्शन होत नाही किंवा कोणतंही नुकसान होत नाही. नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे होण्यास मदत होते. तर आता हे सोल्युशन आहे हे छान दाटसर झालेलं आहे आणि आता हे एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉफी पावडर. तर इथं एक चमचा आपल्याला कॉफी घालायची आहे. कॉफी घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही कॉटनच्या साह्यानं केसांच्या मुळाशी लावू शकता किंवा मग बोटाच्या साह्यानं सुद्धा लावू शकता. आपल्याला हे केसांच्या मुळाशीच लावायचं आहे, कारण आपले पांढरे झालेले केस मुळापासूनच पांढरे होत असतात, त्यासाठी मुळाशी लावायचं आहे आणि छान मालिश करायची आहे. तीन ते चार तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला इथं शॅम्पू करायचा नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकता. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी सोपी अशी ही रेमेडी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, कारण यामध्ये आपण कॉफीसुद्धा घातलेली आहे आणि कॉफीसुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचं काम करते. त्याचबरोबर केस सिल्की होतात आणि केसांवरती चमकसुद्धा अतिशय सुंदर येते. त्यासाठी इथं आपल्याला हे नॅचरल घटक घेऊन आपल्याला सुंदर अशी डाय तयार करायची आहे आणि केसांवरती अप्लाय करायची आहे. अतिशय सुंदर अशी ही डाय तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप सुंदर रिझल्ट आहे.
तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून पाहताय किंवा कोणत्या राज्यातून पाहताय, कोणत्या भागातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला अशी मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून माझे व्हिडिओ वॉच करतायत. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.